नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीतील वाईन शॉप फोडून पसार झालेल्या सराईत चोरट्याला गुन्हे शाखा युनिट दोनच्या पोलिसांनी अटक केली आहे. या चोरट्याकडून गुन्ह्यात वापरलेली साठ हजार रुपयाची मोपेड बर्गमॅन गाडी जप्त करण्यात आली आहे. रामनिवास उर्फ राम मंजू गुप्ता, वय वर्ष सदोतीस, सत्यभामा चाळ, नंबर दोन, टाटा पॉवर हाऊस जवळ, दिवा पूर्व ठाणं असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. सदरची कारवाई गुन्हे शाखा युनिट दोनचे वरिष्ठ प्रभारी अधिकारी हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, शंकर काळे, बाळू शेळके, सुनील आहेर यांच्या पथकाने केली आहे. शहरात घरफोड्या करणाऱ्या चोरट्यांनी चांगला धुमाकूळ घातला होता. नाशिक रोड येथे दिनांक बारा सात दोन हजार पंचवीस रोजी पहाटे साडेतीन वाजेला बंद वाईन शॉप फोडून पळून जाताना सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसले होते. हाच तपासाचा धागा म्हणून घटनास्थळ ते पडघ्यापर्यंत एकशे दहा किलोमीटरचे सीसीटीव्ही फुटेज तपासले असता आरोपी मिळून नाही आला. पुन्हा दिनांक सहा आठ दोन हजार पंचवीस रोजी गंगापूर व उपनगर पोलीस स्टेशन हद्दीत पहाटे चार वाजेला बर्गमन गाडीवरून दोन वाईन शॉप फोडून त्यातील रोख रक्कम घेऊन पळून गेला होता. दरम्यान सदर आरोपीचा शोध घेत असताना शंकर काळे व बाळू शेळके यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की वाईन शॉप फोडून चोरी करणारा आरोपी हा मुंब्रा परिसरात फिरत असल्याची माहिती दिली. सदरची माहिती वरिष्ठांना सांगून टीम ठाणे येथे जाण्याची परवानगी मिळाली. यावरून अथक परिश्रम घेऊन अखेर रेतीबंदर उड्डाणपुला येथील शीततळा फाटा, मुंब्रा, जिल्हा ठाणे हायवे रोडच्या कडेला सापळा रचून त्याला अटक केली आहे. तसेच हा आरोपी सराईत असून त्याच्यावर महाराष्ट्रासह गुजरात राज्यात चाळीस पेक्षा जास्त मोबाईल दुकान, वाईन शॉप दुकान, फोर व्हीलर सारखे चोरीचे गुन्हे दाखल आहेत. तसेच नाशिक रोड उपनगर, गंगापूर रोड पोलीस ठाणे, पडघ्या ठाणे जिल्हा अशा विविध ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपीकडून एक मोटर बर्गमॅन गाडी किंमत साठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.